नुकतेच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि दादांनी सांगितलं की आपल्याला अपेक्षित असा विजय त्यात मिळाला नाही. खरं म्हणजे काल ज्यावेळेस भारतीय क्रिकेट टीम आली होती त्यावेळेस मी म्हटलं की राजकारणामध्ये कधी कधी डकवर्थ लुईसचा नियम लागतो. जिंकतं कोणी, मतं कुणाला मिळतात, कोणाचा विजय होतो, याचा काही नेम नसतो. आता नुकत्याच झालेल्या महाविकास आघाडी म्हणते आमचा प्रचंड मोठा विजय झालाय. हे खरं आहे की आपल्यापेक्षा त्यांना जास्त जागा मिळाल्या, पण आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला 2 कोटी 50 लाख मतं मिळाली आणि महायुतीला 2 कोटी 48 लाख मतं मिळाली. केवळ 2 लाख मतं आपल्यापेक्षा जास्त त्यांना मिळाले, पण या 2 लाख मतांमुळे त्यांच्या 30 जागा त्या ठिकाणी आल्या. आता आपण जर निर्धाराने मैदानात उतरलो तर निश्चितपणे 25 लाख मतं आपण त्यांच्यापेक्षा जास्त घेऊ. आणि मी 25 लाख म्हणतोय, 50 लाख घेऊ, पण 20 लाख मतं जरी आपण त्यांच्यापेक्षा जास्त घेतली तरी देखील 200 जागा आपल्या निवडून येतील. एवढी ताकद आणि एवढं पोटेन्शियल आपल्याकडे आहे. त्यामुळे लोकसभेमध्ये टेक्निकली जरी आपला त्या ठिकाणी पराजय झाला असला तरी देखील महायुती पूर्ण ताकदीने आता मैदानात उतरली आहे. आपल्याला लक्षात आलंय, खरं म्हणजे ते रोज खोटं बोलत होते, पण आपण देखील थोडंसं त्या ठिकाणी गाफील राहिलो की हे तर नेहमीच खोटं बोलतात, यांच्यावर विश्वास कोण ठेवेल. पण दुर्दैवाने रोज खोटं बोलल्यानंतर लोकांच्या मनावर काही परिणाम होतो हे आपल्या लक्षात आलं. आणि मी जसं सांगितलं की आपली लढाई ही तिकडच्या 3 पक्षांशी नव्हती, आपली खरी लढाई चौथ्या पक्षाशी होती. तो चौथा पक्ष होता फेक नरेटिव्ह, रोज खोटं बोल पण रेटून बोल, अशा ज्या काही त्यांच्या पद्धती होत्या त्याच्यामुळे निश्चितपणे काही ना काही परिणाम हा मतदारावर झाला आणि त्याचाच फटका आपल्याला पडला.